प्लॉट आमच्या आज्याचं नाव आहे, जवळजवळ हा आठ गुंठ्याचा प्लॉट आहे आणि पलीकडे आमच्या बंधूंचा साडेआठ गुंठ्याचा प्लॉट आहे. तर आमचं हे म्हणणं आहे की एम डी आर चौऱ्याऐंशी जो आमच्या वैयक्तिक प्लॉटमधून दोघांच्या मधून दाखवला आहे, हे डी पी आर हिथून आता काढला जे नवीन मंजूर झालं आहे ते, हे कितपत योग्य असा वैयक्तिक प्लॉटमधून कधी ब- ह्यांनी भूसंपादन केलं, हे कागद कधी वर गेले तेव्हा शासनाने ह्याचा निर्णय दिला की बाबा आमच्याकडं व समजा कागदाची परिपूर्तता झाली पी डब्ल्यू डीकडून आणि आम्ही हे शासन निर्णय जाहीर करतो. म्हणजे हा उघड उघड अन्याय. एक तर ह्या रस्त्यालाच मुळात हे ग्रामीण मार्ग तीनशे सत्तर एका पानंद आहे, हे झेडपी आणि तहसीलकडून आम्हाला क्लिअर कट कळत नाही अजून. बरं हिथं करायचा म्हणलं एम डी आर चौऱ्याऐंशी तर तुम्ही एम डी आर चौऱ्याऐंशी काय त्याचा आराखडा असेल दोन हजार एक ते दोन हजार एकवीसचा, ते काय बाहेर न करा नाही तर करू नका किंवा कुठं नाही नाही आम्हाला त्याची काय घेणं देणं नाही. पण इकडं एकशे स- गावठाणात आणून एकशे सदुसष्टला क्रॉस करून इकडं आमच्या प्रायव्हेटमध्ये प प्लॉटमध्ये घालून ह्या पानंद ग्रामीण मार्ग तीनशे सत्तरवर आणण्याची गरज काय? आणि ह्या ह्या गोष्टीसाठी वेळोवेळी दोन हजार वीस एकवीस बावीस पासून आजपर्यंत आम्ही सर्वजण विरोध करतोय, त्याशी लढतोय. मग ह्याला आम्हाला कोणच न्याय द्यायना. आम्ही यासाठी
पण तुमच्या गावातूनच अं, ही सगळी लिखापडी किंवा जे काय असेल ती माहिती गेली असेल, मग तुम
हो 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 लिखापडीचा विषय असा की हिथून विरोध करतोय, पण ग्रामचं जी ग्रामपंचायत बॉडी आहे आणि तिथले काही पदाधिकारी आहेत ह्यांनी आम्हाला वेळोवेळी तर चुकीची माहिती दिलीच, खरं सांगितलंच नाही की आम्ही काय पत्रव्यवहार केल्यात, काय मासिक सभेचे ठराव दिल्यात. ह्यांनी अं, मासिक सभेचा ठराव पण दिलेत की इथून तीनशे सत्तरवर प्रजिमा चौऱ्याऐंशी दर्जोन्नत व्हावा म्हणून, पण त्याला कुठलाही आधार नाही. का ते इथल्या शेजारच्या लोकांना विचारात घेतलं नाही, त्यांना विचारलं बी नाही.
नाही, पण मासिक ठराव घेता घेण्याच्या वेळी ज्यावेळेस काही गोष्टी ग्रामस्थांना सांगितल्या जातात त्याच्यानंतर तो ठराव पास केला जातो. मग तुमचं असं डायरेक्ट म्हणणं आहे का की तुम्हाला काही सांगण्यात आलं नाही, मासिक ठरावामध्ये हे मांडण्यातच आलं नाहीये?
अजिबात अजिबात काही सांगितलं नाही. संपूर्ण अंधारात ठेवून गुपचूपपणे हे ठराव वर दिले. आणि ते त्या ग्र जे दोन हजार चोवीसचा तर ठराव असा आहे की त्याचे तर ग्रामसभेत चर्चा झाली नाही, ती ग्रामसभा तहकूब झालेली होती. मग त्या ग्रामसभेत आर- कोणाची मागणी नसताना, कोणाची प्रोसिडिंगवर विषय नसताना, म्हणजे ग्रामसभेच्या अर्जांचे विषय जे असतात विषय नसताना ही विषय कसं काय वर पाठ